विजयाचा संकल्प करण्याकरता निव्वळ मला वाटतं 24 तास पण झाले नाहीत. रात्री 12 वाजता, रात्री 10 वाजता आपण सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं आणि सगळे कार्यकर्ते आपण 11 वाजता निलेश राणे साहेब या सभागृहामध्ये हजर होते. आणि म्हणून या सगळ्या कार्यकर्त्यांचं आपण जरा अभिनंदन करूया या ठिकाणी. 24/7 आपल्याला राजकारण पुढच्या 30 दिवसामध्ये करायचं आहे. कालच आपल्या पक्षाचा आपण स्थापना दिवस देशभरामध्ये, जगभरामध्ये आणि या देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये मोठ्या दिमाखामध्ये आपण संपन्न केला आणि संकल्प केला, फिर एक बार, फिर एक बार, अबकी बार भारत माता की वंदे. जरा मागचे हात उठवा जरा. भारत माता की, अबकी बार, फिर एक बार. हा संकल्प आपण सगळ्यांनी केला आणि म्हणून आदरणीय दादा, हे सगळे कार्यकर्ते सज्ज आहेत. महाविजय 2024चा संकल्प आपले अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, आपले अध्यक्ष किंवा महाराष्ट्राचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक संदेश दिला होता की 2024ला आपल्याला महाविजय करायचा आहे आणि त्या दृष्टीनं आपण मेरा बूथ सबसे मजबूत, बूथ जीतेगा चुनाव जीतेगा हा एक मंत्र आपल्याला आदरणीय अमित भाई शहानी आपल्याला दिलाय. आणि म्हणून या देशामधल्या विविध राज्यामधलं सातत्यानं जे यश आहे, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, छत्तीसगड, राजस्थान, मेरा बूथ सबसे मजबूत हा मंत्र त्या ठिकाणी उपयोगी पडलाय आणि त्या मंत्राचा आधार घेऊन आम्ही सगळेजण काम करतोय. परंतु अनेक कार्यकर्ते आज नव्यानं भारतीय जनता पार्टीमध्ये दादा या ठिकाणी आलेत आणि म्हणून थोडंसं मला राहवत नाही, मला एक 5 मिनिटं द्या. 1995 सालापासूनचा इतिहास एक मी 5 मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री झालात, कोकणातला पहिला माणूस बॅरिस्टर अंतुले नंतर ह्या राज्याचा मुख्यमंत्री झाला, हा सगळ्या आपल्या कोकणवासियांचा अभिमान होता. आणि तेच नारायणराव राणे आज 25 वर्षानंतर यशस्वीपणानं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या खुर्चीला खुर्ची लावून स्वाभिमानानं त्या ठिकाणी आहेत. हा आपला सगळ्यातल्या कोकणातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा स्वाभिमान आहे. आणि म्हणून मला आठवतंय, 99ची इलेक्शन भाजपा शिवसेना युती होती, दादा मुख्यमंत्री होते आणि मला 34व्या वर्षी या ठिकाणी उमेदवारी दिली. दादा, आपण माझ्या उमेदवारीमध्ये प्रमोद महाजन साहेबांना आपला शब्द टाकला होता, मला आठवतंय. आणि शेवटची सभा तुम्ही देवरुख नंतर मी तुम्हाला विनंती केली होती, तुम्ही माझ्यासाठी हेलिकॉप्टर घेऊन आला होता. मला तो दिवस आजही आठवतोय.
आज जे काय चाललंय, राजेशजी म्हणाले होते आता आपण दोघात आहोत, तिघात आहोत, त्यावेळेला आपण दोघात होतो. आपल्या नशिबी हेच आहे, 2 नाही तर 3. काय कुंडली काय आहे मला समजत नाही माझी. पण त्यावेळेला मी दादांना सांगितलं, दादा तुम्हाला एकदा येऊन तुमच्या पद्धतीनं बोललं पाहिजे. त्या साई मंगल कार्यालयामध्ये सभा झाली होती आणि दादांच्या स्टाईलनी दादांनी सांगितलं, मला माहिती नाही बाळ माने कुठल्या पक्षाचा आहे, त्यातलं कुठलं चिन्ह आहे, बाळ माने मला आमदार झाला पाहिजे. आणि बाळ माने आमदार झाला, त्याचं श्रेय कुणाला असेल ते नारायण राणेंना आणि या राणे कुटुंबियांना असेल. म्हणून मी आयुष्यभर यांचे उपकार विसरू शकत नाही. आणि आज त्यावेळेला दादा शिवसेनेत होते, विनोदानं मला म्हणायचे, अरे करतोस काय भाजपमध्ये, तो आमच्या पक्षात आहे. तर मी म्हटलं, दादा माझ्या कुटुंबाचा, माझ्या विचाराचा हा पक्ष असल्यामुळे मला सगळं तुमचं पटतंय, परंतु माझ्या पक्षानं मला आज जर मोठं केलंय, पण नियतीच्या मनामध्ये काही वेगळं होतं, कधी ते दादा पुढचं सांगतील. पण आज ते दादा म्हणजे एका बाजूला राणे आणि एका बाजूला माने आज कमळाच्या कोंदणात बसलेत. मला वाटतं उद्याच्या यशाची ही नांदी आहे. 2004ची निवडणूक आली, बरंच त्याच्यामध्ये राजकारण झालं, बरंच पाणी गेलं, ते बोलण्याचा विषय नाही आहे. मी दादांना सारखं बोलतो, दादा तुम्ही 99ला आला होता, आज 2004ला या. मी आज ते बोलू शकत नाही, पण दादांनी मला त्यांची खंत व्यक्त केली. नाही दादांना त्यांच्या नेत्यांनी रत्नागिरीला येऊ दिलं. ते षडयंत्र आधीच शिजलं होतं की नाही जायचं रत्नागिरीला. आणि जर दादा त्यावेळेला आले असते तर आज जे कोण आले ते या ठिकाणी दिसलेच नसते, बाळ मानेच आमदार दिसला असता. ही माझ्या मनाची खंत. पण दादा अगतिक होते, मला त्यांनी सांगितलं, पण मी आज तुमच्यासमोर ते सांगू शकत नाही. पण नियती कशी असते ते बघा, 2004 नंतर 2024 आज 20 वर्ष झाली. मी नेहमी असं म्हणतो की आंधळ्याच्या गायी देव राखतो. आणि आज दादा केंद्रीय मंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, निलेशजी राणे साहेब आहेत, आणि त्यामुळे हा 20 वर्षाचा सगळा वनवास दादा संपलाय. अनेक अडचणी, अनेक समस्या आज या ठिकाणी कार्यकर्ते दिसत आहेत. 1984 साली भारतीय जनता पक्षाचा शेवटचा खासदार या रत्नागिरीतून त्या ठिकाणी वयोमानाप्रत्ये ज्या काल टर्म संपल्यामुळे निवृत्त झाले, ते बाबासाहेबांचे वडील कैलासवासी आदरणीय ॲडव्होकेट बापूसाहेब परुळेकर. मी कॉलेजच्या शालेय जीवनामध्ये होतो. अत्यंत आनंद आमच्या त्या पिढीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांना झाला की भारतीय जनता पक्षाचा खासदार बापूसाहेब परुळेकरांच्या रूपाने रत्नागिरीला आपल्याला पाहायला मिळालं. अटल बिहारी वाजपेयी असतील, लालकृष्ण अडवाणी जे असतील, यांच्या तोडीचा तोडा एक इंटेलेक्च्युअल प्रतिनिधी ह्या रत्नागिरीमधून भारतीय जनता पार्टीचा गेला होता. त्या गोष्टीला सुद्धा 40 वर्ष होत आहे. अनेक स्थित्यंतर झाली. भाजपनं शिवसेनेचा खासदार गीतेंच्या रूपाने निवडून दिला. 14 सालामध्ये पुन्हा एकदा खासदार निवडून दिला. म्हणजे जवळजवळ ही मधली वर्ष 2009 ते 14 आणि 91 ते 96चा काळ जर सोडला तर भारतीय जनता पार्टीनं प्रत्येक वेळेला जे जे सांगितलं कार्यकर्त्यांनी ते ते केलं आणि त्या त्या ठिकाणी खासदार निवडून आले, आमदार निवडून आले. आणि आलेले आमदार आम्हाला निवडून विचारायला लागले की भाजपचं काय आहे.
मतं घेण्यापुरता भाजप हवाय, पण तुम्ही तुमच्या विश्वासानं दादांच्या नेतृत्वाखाली सांगतो, याच्या पुढे नुसतं मतं देणारा भारतीय जनता पक्ष नाही, तर मतं देऊन भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करणारा भारतीय जनता पार्टी आहे. आणि म्हणून आपल्या पंतप्रधानांना 2047ला विकसित भारत जेव्हा करायचा आहे, त्यावेळेला आपल्याला विकसित रत्नागिरी करायची आणि त्याच्याकरता जाणारा लोकप्रतिनिधी पार्लमेंट ते पंचायत करायची.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.